बाप लेकांनी मिळूनच ठरवलं की ॲव्हरेज जनावरांपेक्षा ब्रीडिंगची जनावरे आपण तयार करू. पारंपरिक गोठा व्यवसायापेक्षा आधुनिक प्रयोग याच गोठ्यामध्ये करू असं ठरवलं आणि त्यांनी करून सुद्धा दाखवलं. याचा फरक असा पडला की ॲव्हरेज जनावरे तितकाच चारा खातात, त्यांच्या मागे कष्टही तितकेच घ्यावे लागतात. पण तेच ब्रीडिंगचं जनावर असेल तर त्याच चाऱ्यात जास्त दूध देतं, त्यामुळे उत्पन्न जास्त वाढतं. साधारणतः 5 ते 10 लिटरचा यामध्ये फरक सुद्धा दिसतो. या गोठ्यात 18 गायींपैकी आता 6 गायी दूध देणाऱ्या आहेत. या शेतकऱ्याचं इतकंच म्हणणं आहे की यामागे व्यवस्थापन जर चांगलं असेल तर ते 3 ते 5 लिटर दूध देणाऱ्या गायी परवडण्यापेक्षा आपण यांसारख्या गायी तयार कराव्यात. त्यामुळे जर तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल तर आधुनिकतेची कास धरलीच पाहिजे. या गोठ्यात सर्वात जास्त दूध देणारी गाय ही 45 लिटर दूध देते. हाच फंडा जर इतर शेतकऱ्यांनी आजमावला तर नक्कीच त्यांचा व्यवसाय चांगला होऊ शकतो आणि गोठा व्यवसाय निश्चितच परवडू शकतो, असं या तरुण शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तुम्हाला पारंपरिक पद्धतीने गोठा चालवण्यापेक्षा जर ही डेव्हलपमेंट केली तर नेमकं काय होतं, चला पाहूया या बाप लेकांची ही यशोगाथा. एकूण 18 गायी या गोठ्यात आहेत आणि सर्व गायी इथेच ब्रीड केलेल्या आहेत. इम्पोर्टेड सिमेन वापरून पाडे तयार केली जातात आणि त्यानंतर बाहेरून जनावर आणण्यापेक्षा घरातच यांची पैदास व्हावी असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यांनी ही प्रक्रिया सुरू केली आहे आणि याच्यामधूनच त्यांच्या गोठ्यात आता 18 गायी आहेत. 9 एकर शेती सोबत आहेच, पण गोठ्यात 18 गायी आणि यातून मिळणारं शेणखत आणि त्याचबरोबर या शेणखताचा होणारा उपयोग यातूनच ते चांगली कमाई करत आहे. शिरोळ तालुक्यातील दाणोली गावच्या संकेत रोहित पाराज आणि वडील निमगुंडा पाराज यांची ही कहाणी आहे. शेतीला पूरक व्यवसाय यशस्वी ठरतो का असा अनेकांना प्रश्न पडतो, पण दुग्ध व्यवसायात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत राधानगरीतील वडकशिवाले येथील विनायक पाटील यांनी चांगलंच उत्तर दिलं आहे. सुरुवातीला 2 म्हशी ते सध्या 18 गायींपर्यंत त्यांचं गोधन आहे. याच गायींच्या जीवावर त्यांनी बंगला बांधलाय. म्हणून विनायक पाटील यांच्या आई म्हणजे श्रीमंती यांनी ठरवलं की बंगल्याला नाव सुद्धा गोधनच द्यायचं. आज दिवसाला 125 ते 150 लिटर दुधाचा व्यवसाय ते करत आहेत. महिन्याकाठी लाखोंचा व्यवसाय करणारं हे कुटुंब खरंच कमालीचं आहे. 26 जनावरांचा हा मुक्त गोठा, पण कुबेर वाळकुंजे या 26 जनावरांना सांभाळतात कसे आणि यांची सकाळ सुरू तरी कशी होते, चला पाहूया. पहाटे 5 वाजल्यापासून काम सुरू होतं. 5:30ला धार काढणे, त्याचनंतर ओपन गोठ्यात असणाऱ्या गायी आतमध्ये आणल्या जातात. त्यांना खायला वैरण दिली जाते आणि त्यावर खाद्य सुद्धा दिलं जातं. त्यानंतर 1 ते 1.25 तासात धार काढली जाते. ओपन गोठा असल्यामुळे धार काढून झाल्यानंतर गायींना पुन्हा ओपन गोठ्यात सोडलं जातं, जिथं त्यांना पाण्याची मुबलक व्यवस्था दिली जाते. 3 महिने झाले त्यांनी या गोठ्यात आता कामगार ठेवलेत, जेणेकरून शेतीकडे दुर्लक्ष होऊ नये. या 16 एकर क्षेत्रामध्ये त्यांची शेती आहे. घरातील धावपळ थांबवावी आणि शेतीकडे चांगलं लक्ष देता यावं यासाठीच त्यांनी हा निर्णय घेतला. सोबतच त्यांचा भाऊ आणि ते सकाळ संध्याकाळ गोठ्यात असतातच, त्यामुळे एकत्रित काम केल्याने दोघेही प्रगतीकडे वाटचाल करतात.